रणनीती आमची अशी आहे की आम्ही निरंतर असं आठ नऊ वर्षांनी येत नाही, आम्ही निरंतर काम करतो. आणि या वॉर्डात सुद्धा आमचे जे लोकल आमचे आमदार आहे इकडचे स्थानिक, ते आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकर जी आहे, त्यांचा निरंतर मार्ग मार्गदर्शन असतो असतो इकडे. आणि आमची कामं, विकास कामे निरंतर चालू असतात. चाहे गेला इकडे गेटवेचं असो, आपल्या ह्या वॉर्डातलं साफसफाईचं असो, काहीही असो, आमची लोकं आमचे आहेत. आम्ही सीमांकन बघून काम करत नाही, आम्ही कोलाबावासी म्हणून काम करतो लोकांसाठी. तर आमचं काम असं काम बोलतो म्हणून आम्ही इकडे उभे आहोत. आणि आमचा मराठी माणूस माणसांचा जे मुद्दा आहे ते पण आम्हाला सहकार्य देणार, कारण आम्ही नवीन नाही आहोत. आमचा परिवार इकडे लहानातून मोठे झाले आहेत. आमचं समाजसेवा चाळीस वर्षाचा हे आहे, त्याचा आम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. आमची जनता आम्हाला पूर्ण सहकार्य देईल, आम्हाला विश्वास आहे.
बरं, आणखी एक सध्या महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कुलाबा पूर्ण जर आपण कॉन्स्टिट्युएन्सी पाहिली तर त्याच्यामध्ये नार्वेकर कुटुंबाला एक म्हणजे गंभीर आरोप केला जातो की नार्वेकर परिवारवाद करतात. म्हणजे जे आरोप अ, भाजपने काँग्रेस किंवा इतर पक्षांवर इतकी वर्ष केले तेच आरोप आता भाजपवर होतात, त्यावर तुम्ही कसं बघता?
आरोप करणारे करणार, पण आमचं काम बोलतो. आणि आम्ही असं नाही आहे की असं फक्त रबर स्टॅम्प म्हणून आहात. तुम्ही कोणालाही विचारलं की मी माझ्या वॉर्डात मी किती काम केलं आहे, कधी लोकांसाठी उभे राहिले आहेत, आम्ही आमचा कार्यकाल संपल्यानंतर सुद्धा इकडे काम केलेलं आहे. तर तसं आरोप करणारे करणार, कारण त्यांच्याकडे बाकी काय नाहीच आहे, टीकाच करायचं आहे, काही काम नाही आहे त्यांना बोलायला. तर ते त्यांचं हे इलेक्शन स्ट्रॅटेजी म्हणाल असं असतं. कारण काम असेल तर लोक सहकार्य करतात आणि माहिती आहे की इकडे आमचं भक्कम काम आहे या वॉर्डात.
अ, दोनशे सत्तावीस प्रभाग क्रमांकामधून आपण निवडणूक लढवत आहात.
हां.
तिकडे गीतानगरसारखा भाग येतो जिथे बॅकबे रिक्लेमेशन नावाचा प्रकल्प बनणार आहे आणि तिकडे स्थानिकांना त-, त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा, आमची घरं उद्ध्वस्त केली जातील का, अशी त्यांच्या स्थानिकांच्या मनात खरं तर भीती आहे.
हो.
त्यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि त्यांना तुम्ही कसं टॅकल करणार आहात?
अ, नाही, राहुल नार्वेकरांनी ऑलरेडी ते I think सांगितलेलं आहे की अ, काय प्रॉब्लेम येणार नाही आहे. सो मी त्यांच्या बरोबरच आहे.